最後に私たに私たちはに私は最後に私た私たは私たちは最私は私は私は私は私は私は私は私は कहीं ना काही ती भूमिका घ्यायचा प्रयत्न करणारे मदन लोफना से संकेत से विचारशेत मनिया कोफलशेट वस्काल राजेंद्र बुबे राजेश फुलकर कुलकर्व अन्य सगळे सरकार यांची नावं यासाठी मी घेतली चाळीस करण्यासाठी या सगळ्यांशी माझा कुठल्या ना कुठल्या प्रश्नावर संबंध आलेले आहे त्याची महाराष्ट्रामध्ये एखादं शासकीय धरण हे व्यापार अर्थव्यवस्था या दिशेने नुकसानकारक झालं

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घटना जी लिहिली त्या घटनेनं या देशामध्ये सही आणलं आणि व्यवसाय करण्याच्या संबंधीच्या अडचणी हे दूर केले जिथं घटना भक्कम नाही त्या त्या देशामध्ये काही ना काहीतरी वेगळं घडलं बांगलादेश शेजारचा देश मजीबुर रहमान नावाचे देशाचे प्रधानमंत्री होते एक दिवशी त्यांची हत्या केली गेली आणि लष्कराच्या हातात चर्चा केली पाकिस्तान शेजारचा देश लोकशाही होती पण आयुब खान नावाचा एक लष्कराचा अधिकारी आला लोकशाही उद्ध्वस्त केली आणि देशामध्ये हुकुमशाही त्यांनी या ठिकाणी आली असंच श्रीलंकेमध्ये सुद्धा झालं आजूबाजूला जिथं लोकशाही जुनी झाली त्या ठिकाणी हुकुमशाही आली हे तिथं आपण पाहिजे आज हिंदुस्थानामध्ये लोकशाहीचं संरक्षण करणं याची अत्यंत गरज आहे संविधानाची गरज रक्षण करणं याची गरज आहे मी गेल्या आठवड्यामध्ये कर्नाटकाच्या एका भाजप नेत्याचा जो फालू यांचा सभासद आहे त्याचं भाषण ऐकत होतं त्यांनी भाषणात काय सांगितलं की आम्ही तुम्हाला मत वागतोय पण या देशाची घटना ही नरेंद्र मोदींना बदलायची घटना बदलण्यासाठी तुम्ही आम्हाला विजयी करा आणि अशी भूमिका माझी जो मंत्री होता केंद्र सरकारमध्ये सत्ताधारी पक्षाचा आणि मोदींना त्यासाठी वर्तन करा हे जे सांगताय ही अत्यंत धोक्याची परिस्थिती आहे आणि म्हणून या निवडणुकीकडं नेहमी कक्षा अधिक चर्चे द्यायची गरज आहे अनेक धोरणं असलेली आणि ती धोरणं त्याच्यात त्रासचं नाही त्याचा उल्लेख या सकाळी असताच केला गेला वारामशी बारामशीमध्ये शेती हा महत्त्वाचा उद्योग शेतीमध्ये उसाचा धंदा हा मोठा धंदा आज काही शेतकरी असतं जगातील दोन नंबरचं साखर उत्पादन हे भारतामध्ये होतं आणि भारतातील दोन नंबरचं उत्पादन हे महाराष्ट्रात होतं काय धरून राखलं उसाची किंमत वाढली आनंद आहे पण साखरेचं काय साखर ही दुनियामध्ये पाचवली पाहिजे निर्यातीचं धरून आखलं आणि एका दिवशी सांगून टाकलं ते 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 की उद्यापासून निर्यातीला बंदी आज निर्यातीला बंदी उत्पादन वाढवायचं शेतकऱ्याला दोन पैसे लावण्याची खात्री द्यायची आणि जो वाहन तयार करतो त्याच्या विक्रीवर बंधन आणायची आज हे काम त्या ठिकाणी केलेलं ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला की आपण बारामतीमध्ये नुसती साखर केली नाही आपण साखर की आपण वीज तयार की आपण इथेनॉल तयार केलं नवीन नवीन पदार्थ आपण या ठिकाणी तयार करतो आहे आणि त्याचं मार्केट हे वेळ कसंची काळजी करतो आहे मार्केट मिळालं की उत्पादकाला दोन पैसे आहे आणि उत्पादकाच्या हातात दोन पैसे आहे तर व्यापारवाजे आणि म्हणून हा निकाल घेतला सरकारने इथेनॉलचे कारखाने उभे करायला परवानगी दिली लोकांनी बँकेचं कर्ज काढले कारखाने उभे केले काही उभे होतात आणि आत्ता अर्ज काढून टाकली की साखरे फसून इतर करणं आजपासून बंद असे चुनी सांगतात प्रधानमंत्री भाषण करतात इथेनॉल करा त्यासाठी कारखानदारी करा प्रधानमंत्र्यांना लोकांनी विश्वास ठेवला कर्ज का कार्य कारखानदास कर होती आणि आता आमच्या त्याच्यावर बंदी कसा हा व्यवसाय कसा व्यवहार करायचा हा दिवसाची किंमत कमी याचा शेतकऱ्यांचं वेमेंट करणे आणि शेतकऱ्यांचं वेमेंट करणे या तास अर्थव्यवस्था दुबळ घ्यायची होती प्रक्रिया आजही सुरू झालेली आहे आज देशाच्या समोर महत्त्वाचे प्रश्न आहेत महागाईच्या संबंधी बेकाजीच्या संदर्भात हजारो हात असे आहेत की जे कामाच्यासाठी असूच नाही पण कामाची संधी मिळत नाही आणि असं असताना या गोष्टीकडे लक्ष हे किती दिवस जात याच्याकडे लक्ष नाही लक्ष अशा आहे की सत्ता ज्यांच्या हातात आहे त्या सत्तेचा वापर विरोधी विचाराला दर्फण कसं चालता येईल या संबंधीची भूमिका त्या ठिकाणी घेतली झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य काही चक्रा झाली मुख्यमंत्र्याच्यामध्ये तसाकथी चौकशी केली आणि आज त्या मुख्यमंत्र्याला अटक करून चोरंगा टाकलं दिल्ली देशाची राजधानी त्या ठिकाणी हा आपलं राज्य की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री अनेक धोरणं त्यांनी केली चांगले निकाल घेतले आणि सगळ्यांनी जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला त्यांची कामं पाहिली त्यांचं शिक्षणाचं धोरण त्यांचं आरोग्याचं धोरण अनेक धोरणं अतिशय चांगली केली त्यावेळेला पहिल्यांदा ते निवेदन आले आणि दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजपने सर्व लक्ष त्या ठिकाणी केंद्रित केलं पण दिल्लीच्या जनतेनं ऐंशी आमदारांच्या विधानसभेत अठ्ठ्याहत्तर जागा त्याच्या निवडून दिल्या ऐंशीपैकी अठ्ठ्याहत्तर जागा जिथे लोक निवडून देतात आणि तेही दिल्लीसारखं सुशिक्षित लोकांचंच आहेत आणि असं राज्य त्याला लोकांनी दिलं आज त्याला धोरणाच्या संबंधीचे काही निकाल घेतले हे सांगून त्यांना आज अटक केली आहे मुख्यमंत्री असो मंत्रीमंडळ असो त्यांना धोरणं आखावी लागतात म्हणजे शिक्षणाचं धोरण असते ते उद्योगधंद्याचं धोरण असते इथं ही जे अनुकोल आणि त्यासंबंधीची पॉलिसी त्याच्याबद्दलचं धोरण आहे किंवा धोरण फसत नसेल तर टीका करा लोकच विरोधी तयार करा कोटात जा पण मुख्यमंत्र्यांना धोरण राखायचा अधिकार आहे का नाही हा प्रश्न निर्माण करू नका अजून केजरीवालनी धोरण ठरवलं ते यांना फसलं नाही त्याच्यावर खचले त्यांना तुरुंगात माहिती नाही किती दिवस आहे आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकायला लागली तर बाकीचं तर काय अरविंद केजरीवालच्या मंत्रिमंडळाचे दोन मंत्री आज तुरून जातात गेल्या वर्षभर तुरून जातात याच्यासाठी सत्तेचा वापर सत्ता ही विकासासाठी करायची असते म्हणतात सत्ता ही अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी ही खऱ्या अर्थानं करायची असते आणि त्याचे जे जे घटक आहेत पण ती शेती असेल So, उद्योग असेल ते शिक्षण असेल ते आरोग्य असेल त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये हो काही ना काहीतरी करून लोकांचं जीवन बदलेल कसं त्याची खबरदारी आज घेण्याची गरज आहे आणि नेमक्या या प्रश्नाकडं मोदी साहेबांचं लक्ष मोदी साहेब बोलतात खूप सांगतात दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये कधी त्यांचं भाषण असतं विरोधकांना ठोकतात मला चोकत नाही मी आणि एक दोन तीन लोकांच्याबद्दल काहीतरी चांगलं होतं त्याची मला भयंकर काळजी असते कारण ते एकदा त्यांनी सांगितलं वाधवंशी सांगितलं की सरद पवारांचं वर धरून मी राजकारण जातो आज जे काही त्यांचं राजकारण चाललेलं आहे ते माझ्या विचाराने नाही माझं भूल धरून मी असलं काम कधी करणार नाही जो वर धरतो त्याची नक्की भूमिका काय हे मी तपासून घे आणि म्हणून आज त्यांनी धोरणं असली ती धोरणं हिताची नाहीत आणि धोरणं जिथे हिताची नसतात त्या ठिकाणी बदल करण्याचा निकाल घ्यावा लागतो आणि तो वजन करायचा असेल तर मतदान आणि ती मतदानाची संधी आज तुम्हाला सगळ्यांना मिळाली आणि ही बंदी आज तुमच्या सगळ्यांच्या खुला आहे या वेळेला मतदान करा नेहमीच करता मुद्दाम यावेळेला मुद्दाम त्याला आग्रह करतोय त्याचं कारण यावेळेला मताचा विक्रम करण्याची गरज आहे यावेळेला त्या मतदान प्रक्रियेमध्ये खूप होत एखादा वेगळा विचार तो घेऊन कोणते आला तर संबंधीचा संघर्ष होऊ शकतो वैचारिक तो संघर्ष असतो पण संघर्ष हा कुटुंबातला सुरू झाला गावातनं सुरू झाला त्याचे दुष्परिणाम असतात आणि त्यामुळे लोक अस्वस्थ होतात खरं म्हणजे ही अस्वस्थता मला महाराष्ट्रात दिसते मारामृतीमध्ये दिसते आणखीन काही ठिकाणी दिसते साधी गोष्ट आहे व्यापाऱ्यांची बैठक ही अनेकदा फलबल होते मी अनेकदा तुमच्याफे आलो तुम्ही माझ्याकडे अनेकदा आला पण व्यापाऱ्यांची थांलेली बचत माझी कुठं वाहत असतात कधी कुणी बंद केली नसते किंवा रद्द केली नव्हती पण ती केली गेली आणि त्याचं कारण एक प्रकारचा दबाव दबावानं करून राजकारण करता येत नाही तुमच्या प्रश्नाची सुटका ही दबावने होणार नाही मग मान्य नसेल तर मान्य नाही हवा अमान्य करा त्याच्यामध्ये असा आवाज उठवा पण वाद बांधायचं नाही लोकांशी दायवा करायचा नाही संवाद करायचा नाही ही भूमिका योग्य नाही आणि त्याची भूमिका आज वाहत असा देशात होते हे देशाच्या आणि संसदीय लोकशाही पद्धतीच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे त्याला तोंड द्यायचं आहे आणि वादा ही कोणाचाही अन्याय सहन करणारी अत्याचार सहन करणारी ही नगरी नाही ना ना ही सारलीच नाही आणि त्यासाठी तुम्हाला एकदा जागं करावं याच हेतूनं मला तुमच्याशी संवाद साधायचा होता मी काय अधिक बदलून वेळ निच्छित नाही निवडणूक आहे सुफियासारखी वेळ झाले त्यांचा परफॉर्मन्स काय हे आधीच्या वाटतंनी सांगितलं चा? देशाच्या राष्ट्रभक्तींनी सांगितलं पादविषने सांगितलं आज फाले नदी सातत्यानं हजर राहून भूमिका मांडावे ज्या खासदारांची ओळख केली जाते त्या पाचशे चव्वेचाळीस खासदारामध्ये पहिले दोन जे खासदार आहेत त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव आणि म्हणून आज नाव लगेच देशाच्या संसदेमध्ये निर्माण करण्याची खबरदारी ज्यांनी घेतली असा उमेदवार या ठिकाणी असेल तर त्याला मोठ्या मतांनी विजयी करणं ही आपली जबाबदारी आहे लोकशाहीचं कर्तव्य आहे ते तुम्ही कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो वेळ खूप झाला आहे त्यामुळे अधिक न बोलता हे काम तुम्ही करावे मला असं होतं सदस्य झाली पहिल्यांदा मी निवडणुकीला उभं राहिलो तरुण होतो संघर्ष होता पण वादावृत्तीचा व्यापारी असोसिएशनने एक स्वतंत्र संच केला एक गाडी केली आणि तालुक्यातल्या के सगळ्या गावी ज्याचा ज्याच्याशी संबंध आहे त्या सगळ्यांशी सुसंवाद केला आणि माझा प्रचार केला होता मातूशहा किती लोकांची नावं सांगतातील मान्य ग्रांतून अनेक लोक या सगळ्या लोकांनी निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला नुसता मेळावा घेतला नाही गावगाव जाऊन सांगितलं की आपल्याला समाज समाजकारण राजकारण बदलायचं असेल तर या तरुण मंसाच्या भरा आणि हा प्रचार डॉक्टर लोकांनी केला व्यापाऱ्यांनी केला वकील लोकांनी केला राजकारणात नाहीत त्या सगळ्यांनी केला आणि त्याचा परिणाम आज छप्पन वर्ष देशाचा पार्लमेंट त्या विधिमंडळामध्ये मी जाऊ शकलो त्याचं शंभर टक्के त्या काळात ज्यांनी पाया घातला त्या व्यापाऱ्यांनी आणि अन्य घटकांनी जे काही योगदान दिलं त्याबरोबर झालेलं आहे आणि म्हणून तुमच्याकडून माझी अपेक्षाही आहे तुम्ही मतदान कराल त्याचा आनंद आहे पण तेवढंच काम नव्हे आज ती देशाची परिस्थिती ही पाहता जे बदल करायचे ते लोकांना जाऊन सांगणं आणि लोकांचं जन्मत तयार करणं याच्यातसुद्धा तुम्ही लोकांनी उदाकात घ्यायची गरज आहे ती तुम्ही घ्यावी एवढी सूचना या ठिकाणी कर करतो माझे दोन चौकशी सोड धन्यवाद साहेब यानंतर आभार प्रदर्शन करता येतं स्वप्नील बुद्धा